नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 23 जून 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. कांदा दरामध्ये होत आहे लवकरच सुधारणा. बाजार समिती जुन्नर नारायणगाव आवक 55 क्विंटल, कमीत कमी 400, सर्वतंत्र 1250, जास्तीत जास्त 1850 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक 12 क्विंटल, कमीत कमी 600, सर्वतंत्र 950, जास्तीत जास्त 1300 रुपये. पुणे मांजरी आवक 2 क्विंटल, कमीत कमी 600, सर्वतंत्र 800, जास्तीत जास्त 1000 रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक 457 क्विंटल, कमीत कमी 700, सर्वतंत्र 1400, जास्तीत जास्त 2100 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक 6085 क्विंटल, कमीत कमी दर 600 रुपये क्विंटल, सर्वतंत्र 1300 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 2000 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, होते आजचे पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.